बाळा, बघ हे कार्ड. हा चेहरा तुला कसा वाटतो? आई, तो खूप दुःखी चेहरा आहे. हो, अगदी बरोबर. आता जर तू दुःखी असशील तर तू काय करशील? आई, मी शांत बसतो, कधी कधी रडतो पण. छान. पण आपण अजून काय करू शकतो सांग बघू. श्वास घे, डोळे मीट आणि थोडा शांत संगीत ऐक. हो आई, आता मी असंच करेन. छान. आता हसऱ्या चेहऱ्याचे कार्ड बघू. आई, हा चेहरा किती मजेदार आहे, मला पण हसू येतंय. चल आपण एक मजेदार गोष्ट ऐकूया. बाळा, भावना कशा ओळखायच्या आणि त्यावर कसं नियंत्रण ठेवायचं हे तू शिकत आहेस. हे खूप छान आहे. हो आई, आता मी दुःखी असेल तर मी शांत बसेन आणि मज्जा वाटली तर खूप हसेन.